तुम्ही डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक शाळेमध्ये क्लर्क म्हणून काम केलं होतं.
ओके.
त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या गैरकारभारा उघडण्याबाबत अ, तुम्ही जे तक्रारी अर्ज केले होते त्याच्यावर तुम्ही काय सांगू इच्छिता?
ओके. नमस्कार, मी भैयासाहेब मोरे, शिशुविहार शैक्षणिक संस्था संचलित डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात लिपिक या पदावर काम करत होतो. सदर शाळेच्या भ्रष्टाचार संदर्भात मी बोलण्यासाठी आपल्या पुढे आलेलो आहे. या शाळेत झालेल्या अ- संच मान्यतेतल्या अनियमितता, शालार्थ I D, वैयक्तिक मान्यता यांच्या बाबतीत मी शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केलेला होता. या तक्रारीस अनुसरून दिनांक अठ्ठावीस सहा चोवीस रोजी शिक्षण उपसंचालक यांनी निकाल दिला आणि सोळा कर्मचाऱ्यांच्या मान्यता रद्द केला. त्या मान्यतेस अधीन राहून त्यांचे पगार बंद करण्यात आले. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु तेवढ्यावर थांबून उपयोग नव्हता, म्हणून मी बिंदू नामावलीचं प्रकरण उघडकीस आणण्याचं ठरवलं. कारण बिंदू नामावलीत उघडकीस आणण्यामध्ये मुख्याध्यापक, अध्यक्ष आणि सचिव हेच कारणीभूत असतात आणि म्हणून मी तो मुद्दा गृहीत केला. आणि सहा बारा एकवीस आणि बारा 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 तेवीस या या दिवशी झालेल्या बिंदू नामावलीत एकाच कर्मचाऱ्यांची वेगवेगळी अपॉइंटमेंट ऑर्डर म्हणजे अपॉइंटमेंट तारखा बदल असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्या सेवा ज्येष्ठतेमध्ये ते सगळं नमूद आहे आणि त्या अनुषंगाने मी बिंदू नामावली कार्यालयाकडे तक्रार दाखल केली. बिंदू नामावली कार्यालयाने सदर प्रकरण शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे वर्ग केलं. सदर प्रकरण वर्ग केले असता त्यांनी उपशिक्षणाधिकारी एजाज शेख यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली. त्यांनी शाळेकडे सदर सदर शिक्ष उपशिक्षक यांनी शाळेकडे कागदपत्रांची मागणी केली, परंतु शाळेने त्यांना ती कागदपत्र उपलब्ध करून दिली नाही. उलट माझ्यावरच त्रस्त व्यक्ती आणि वेगवेगळे आरोप माझ्यावर केले, परंतु मी पुरवलेल्या कागदात कागदपत्रांच्या आधारे अधीन राहून माननीय एजाज शेख साहेब यांनी या याबद्दल निर्णय दिला आणि त्या निर्णयात तफावत असल्याचे स्पष्टपणे लिहून दिलं. तो अहवाल मला प्राप्त झाला आहे आणि त्या अहवालास अनुसरून मी शिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली की सदर शाळेवर काहीतरी गुन्हा दाखल करावा, म्हणून त्यांनी मुख्याध्यापक यांचा पगार बंदचं पत्र काल काढलेलं आहे. परंतु तेवढ्यावर मी समाधानी नाही, कारण यास फक्त मुख्याध्यापकच जबाबदार नाही, तर संस्था चालक, अध्यक्ष आणि सचिव हे सुद्धा जबाबदार आहेत आणि त्यांना काय कडक कायदेशीर कठोर शासन झालंच पाहिजे, यासाठी मी प्रयत्नशील आहे. या बाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांवर दबाव येत असून.
दबाव येतोय आणि ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मी शांत बसून राहणार नाही.
तर तुम्हाला बिंदू नामावलीत काय तफावत आढळून आलेली होती?
सर, या शाळेत स्वप्नील वसंतराव पाटील, अर्चना भीमराव सपकाळे, राजश्री दत्तात्रय बदाने, अरुणा दंगल बागुल आणि प्रियंका भास्कर पाटील यांची सहा बारा एकवीस रोजी जी बिंदू नामावली तपासली त्यावेळी जी जी वैयक्तिक मान्यता जोडण्यात आली ती दोन हजार पंधराच्या अपॉइंटमेंट दाखवण्यात आलेली. नंतर मात्र बार बारा बारा तेवीस रोजी जी बिंदू नामावली चेक केली तेव्हा त्यांच्या अपॉइंटमेंट तारखात म्हणजे वैयक्तिक मान्यतेत अठराची दाखवण्यात आली आणि हा मोठा तफावत आहे. एकाच कर्मचाऱ्याच्या दोन वैयक्तिक मान्यता असू शकत नाही आणि त्यामुळे सदर कार्यालयाची फसवणूक झाली आहे म्हणून मी ह्या तक्रार दाखल केलेली आहे.
जे भ्रष्ट कारभारी होते, जे शाळेमध्ये ज्यांनी भ्रष्ट काम केलं होतं त्या शाळेमध्ये त्या शाळेचे तुमच्याकडे असे पुरावे जे आहेत की ते तुम्ही अजून उकलणार आहेत?
हो हो, अजून माझ्याकडे असे पुरावे उपलब्ध आहेत आणि लवकरच त्याच्यावर मी तक्रार दाखल केलेली आहेत. त्याच्याही बाबतीत लवकरच चौकशी होईल. पुढची पायाभूत पदांच्या संदर्भात.
बिंदू नामावलीत जो गंभीर प्रकरणामध्ये तुम्ही आता जी आम्हाला माहिती दिली त्याच्या व्यतिरिक्त अजून शाळेत काही वेगळं काही हे झालेलं आहे का, तफावत झालेली आहे का?
हो हो सर,
त्याच्यामध्ये आता जे शालेय पोषण आहाराचा जो विषय त्याच्यामध्ये काही तफावत तुम्हाला आढळली होती का?
शालेय पोषणाच्या बाबतीत तसं काही तफावत मला आढळलेली नाही.
मग तुम्हाला कोणते पुरावे आहे तुमच्याकडे की तुम्ही जे पुढे जाऊन
भरती आणि अनियमित झालेल्या अनियमिततेबाबत, कारण की कारण की बॅकडेटेड भरती करताना ज्या सह्या घेण्यात आलेल्या आहेत तत्कालीन मुख्याध्यापक यांच्या सह्या बनावट आहेत, त्या स्कॅन केलेल्या आहेत. शिक्षणाधिकारी माननीय शिक्षणाधिकारी यांनी यांनी ज्या सह्या दिल्या आहेत त्या बनावट आहेत असं लेखी त्यांनी तक्रारीत दिलेलं आहे.
मग याचा आरोप तुम्ही कोणावर घेताय, अध्यक्षांवर घेतायत का चेअरमनवर घेताय?
ज्यांनी सह्या केल्या आहेत ते त्या जबाबदार आहेत आणि त्याची लवकरच मी उकल करतोय आणि त्याच्या संदर्भात फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल करतोय.
आम्ही माहिती घेतली होती की या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला कुठलं तरी पत्र दिलेलं होतं, तर काय विषय होता सर तो नेमका?
सोळा मान्यता मी रद्द केल्या होत्या आणि त्यास माझ्या जीविताला धोका निर्माण झालेला होता, म्हणून मी तत् पोलीस निरीक्षक यांच्याकडे माझ्या जीवितास धोका आहे या संदर्भात या सोळा सोळा कर्मचाऱ्यांनी ज्यांनी मान्यता रद्द केल्या आहेत त्यांच्यापासून मला धोका होता म्हणून मी ते पत्र माझ्या स्वसर्वशांनी दिलेलं होतं.
तर तुम्ही बिंदू नामावलीच्या बाबतीत अजून कोणाकडे काही तक्रार केली आहे का?
होय, मी बिंदू नामावली संदर्भात अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे सुद्धा तक्रार केली आणि ती तक्रारीची चौकशी सध्या शिक्षणाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे आलेली आहे. परंतु एकाच विषय असल्याने बहुतेक काय निर्णय घेतात ते मला सांगता येत नाही, परंतु अनुसूचित जाती जमाती आयोगाला त्यांना या संदर्भात अहवाल सादर करणं अपेक्षित आहे आणि तो करावा लागेल. या अजून माझी एक तक्रार लोकायुक्तांकडे दाखल आहे आणि त्याच्या बाबतीत पाच बारा चोवीस पर्यंत संचालक कार्यालय, उपसंचालक कार्यालय, आयुक्त कार्यालय यांच्याकडनं अहवाल मागितलेला आहे आणि त्या अहवाल प्राप्त झाल्यावर सदर चौकशी होणार आहे.
तुम्हाला लोकप्रतिनिधी किंवा कोणी राजकारणाकडनं काही दबावाचा प्रयत्न आला होता मागे, असं कळालं होतं आम्हाला.
नाही, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सदर चौकशी आदेशाला स्थगिती द्यावी असं पत्र काढलं होतं. मी माहिती अधिकारात सदर पत्र घेतलं, परंतु तोपर्यंत चौकशी पूर्ण झालेली होती आणि त्याचा काहीही उपयोग झालेला नाही असं मला तरी वाटतं.